हाय एव्हरीवन, मी श्वेता. स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. आजपासून आपण दिवाळी स्पेशल फराळाच्या रेसिपी सुरू केलेल्या आहेत. पहिली रेसिपी आहे शंकरपाळी. बिस्किटांसारखी खुसखुशीत शंकरपाळी बनवण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. यामध्ये मी तुम्हाला काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहे आणि प्रमाण जे आहे ते अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. घरामधील कुठलंही एक भांडं किंवा वाटी तुम्ही सिलेक्ट करा आणि त्यांनी सगळे साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. 3 वाटी मी मैदा घेतलेला आहे. सेम भांड्यानी आपण अर्धी वाटी तूप घेत आहोत. तूप कडकडीत गरम करून घेऊया. तर बघा, तूप जे आहे ते कडकडीत गरम झाल्यानंतर संपूर्ण पिठावर आपण टाकून घेऊया. संपूर्ण तूप आपल्याला लागणार आहे. मोहन जे आहे ते व्यवस्थित अगदी लागायला हवं. परफेक्ट प्रमाण आहे. 3 वाटी जर तुम्ही मैदा घेत असाल तर अर्धी वाटी तूप घ्या. तूप गरम असल्यामुळे मी चमच्याच्या सहाय्याने याला मिक्स करून घेत आहे. तूप थंड झाल्यानंतर म्हणजे आपण त्याला हात लावू शकतो असं ते पीठ थंड झालं की आपण हाताने व्यवस्थित असं तूप संपूर्ण पिठाला लावून घेऊया. बघा, तूप जे आहे ते थंड झालेलं आहे बऱ्यापैकी. आता आपण हाताच्या साहाय्याने पीठ व्यवस्थित असं मळून घेऊया, म्हणजे तूप जे आहे ते संपूर्ण मैद्याला लागेल आणि आपली शंकरपाळी खुसखुशीत होईल. ही तुमची पहिली टिप आहे. तुम्ही दोन्ही हाताचा वापरसुद्धा करू शकता आणि एका हाताने सुद्धा अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते मळू शकता, म्हणजे तूप संपूर्ण पिठाला लागेल. आपलं मोहन व्यवस्थित लागलं की नाही किंवा परफेक्ट प्रमाण आहे की नाही त्यासाठी असं लाडू बांधा किंवा मुटकं जर व्यवस्थित परफेक्ट होत असेल तर आपलं जे प्रमाण आहे मोहनचं ते अगदी परफेक्ट आहे. जर तूप कमी झालं तर शंकरपाळी जी आहे ते कडक होतील आणि जास्त झालं तर तेलामध्ये विरघळेल. त्यामुळे परफेक्ट प्रमाण, अचूक प्रमाणच तुम्ही मोहनसाठी घेऊ शकता तुपाचं. तर बघा, अशा पद्धतीने हे पीठ तूप जे आहे ते पिठाला संपूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण एका भांड्यामध्ये अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध, ज्या वाटीने आपण मैदा घेतलेला आहे त्या वाटीने. आपल्याला दुधाला उकळी येऊ द्यायची नाही आहे, फक्त साखर जी आहे ती विरघळून घ्यायची आहे. संपूर्ण साखर जी आहे ती विरघळून झालेली आहे. यामध्ये 1 चमचा आपण वेलची पूड घालूया. वेलची पूडचा कलर पांढरा आहे कारण मी मिक्सरला साखर आणि वेलची फिरवून घेतलेली होती. तर आपलं जे मिश्रण आहे दुधाचं ते तयार आहे. थंड करण्यासाठी ठेवूया आणि या पिठामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. दूध पूर्णपणे थंड झाल्यावरच आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर बघा, दूध जे आहे ते थंड झालेलं आहे.
थोडं थोडं प्रमाणात दूध घालून आपण हे पीठ मळून घेऊया. चपातीचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने भिजवायचं नाही, अगदी प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने भिजवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसत आहे त्या प्रमाणामध्ये बघा, अगदी हलक्या हाताने मी हे पीठ भिजवत आहे किंवा मळून घेत आहे. आणि जे दूध आहे ते आपल्याला थोडं कमी कमी वापरायचं आहे. अगदी जे पीठ आहे आपल्याला ते हार्ड मळून घ्यायचे, सैलसर नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे त्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने पीठ भिजवून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने जे आहे ते मी पीठ भिजवून घेत आहे. तर दुधाचा आपल्याला फक्त 2 चमचे दूध उरले, संपूर्ण दूध आपल्याला या पिठासाठी लागलेलं आहे. तर मी तुम्हाला प्रमाण परत एकदा सांगते. 3 वाटी मैदा, अर्धी वाटी तूप, अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी दूध, असंच अचूक प्रमाण घ्या, तुमची शंकरपाळी नक्कीच खुसखुशीत होतील. तर बघा, दोन्ही हाताने मी हे पीठ जे आहे सेट करून घेत आहे. 10 ते 15 मिनिटांसाठी आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ जे आहे ते छान सेट झालेलं आहे. चपातीचं पीठ होतं त्या पद्धतीने हे पीठ सॉफ्ट होत नाही. आपल्याला या पिठाला थोडं सॉफ्ट करायचं आहे. तुम्ही मुसळीच्या साहाय्याने याला ठेचून सॉफ्ट करून घेऊ शकता किंवा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं सांगितलं आहे किंवा दाखवलं आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही सॉफ्ट करू शकता. थोडी चपाती लाटून त्याला परत मिक्स करायचं, अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पीठ सॉफ्ट करू शकता. 3 ते 4 वेळेस अशा पद्धतीने केल्यावर आपलं जे पीठ आहे ते छान असं सॉफ्ट होईल आणि शंकरपाळी करण्यासाठी रेडी होईल. हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं सॉफ्ट करून छानसा असा गोळा बनवून घेऊया. अशा पद्धतीने आणि जाडसर असा लाटून घेऊया. आपण पराठा जसा लाटतो त्यापेक्षा थोडं जाड आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. याला कुठल्याही प्रकारचं तेल, तूप किंवा पीठ लावायची गरज नाही. जे आपण मोहन घेतलं होतं त्याचमुळे हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असं लाटलं जातं.
या पिठाचा गोल अशी पोळी नाही लाटला गेली तरीही चालतील, कारण आपल्याला त्याच्या कडा ज्या आहेत त्या कट करायच्या आहेत. स्क्वेअर शेपमध्ये मी शंकरपाळी बनवणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने किंवा ज्या आकारात बनवायच्या असतील तुम्ही बनवू शकता. एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते मी काढून घेत आहे आणि याचे जे आहेत मी स्क्वेअर शेपमध्ये शंकरपाळी करत आहे. उभे काप करून घेत आहे सुरीच्या साहाय्याने. त्यानंतर आडवीसुद्धा कट करून घेऊया. तुम्ही यामध्ये डायमंड शेपमध्ये सुद्धा कट करू शकता. तर बघा, एवढ्या जाड पद्धतीने मी हे शंकरपाळी बनवलेली आहेत. असेच जाड बनवायचे आहेत, त्यामुळे खुसखुशीत आणि लेयर्ससुद्धा येतील. सगळे शंकरपाळी सुटे करून घेऊया, म्हणजे तळण्यासाठी इझी जाईल. तळण्यासाठी मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तेल कडकडीत गरम असायला हवं. शंकरपाळी सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करावी. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. अगदीच लो करायचा नाही, त्यामुळे शंकरपाळी कडक होतील. तर बघा, असा कलर आला म्हणजे लाईट कलर आला की आपल्याला तेलामधून ही शंकरपाळी काढायची आहे. शंकरपाळी काढल्यानंतर सुद्धा तळण्याची प्रोसेस सुरू असते आणि खूप डार्क असा कलर येऊ शकतो, म्हणून असा लाईट कलर आला की लगेच आपण तेलामधून ही शंकरपाळी काढून घेऊया. संपूर्ण शंकरपाळी मी अशा पद्धतीने तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, सेम अचूक प्रमाण तुम्ही वापरलं तर असे खुसखुशीत शंकरपाळी नक्कीच बनवू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.